संग बोलायला मग आली. आजूबाजूला डोळं उघडं ठेवून बघितलं की जीव नुसता तुटतो बघा. तुम्हासनी लई सांगावंसं वाटतं. आमचं जगणं, आम्ही काय केलं, समद उलगडून सांगावंसं वाटतं. आता आम्ही लई काय केलं असं म्हणणं नाही बघा, पण त्यांची बायको काय झाले आणि कामाच्या गडबडीत इतकी घोरपटून काय गेले हे ध्यानातच नाही आलं बघा. म्या जलमले ती नाही गावात, आव ते सातारा जिल्ह्याच्या ठिकाणी खंडाळा म्हणून तालुका आहे, त्यातलंच आपलं एक खेड. जेमतेम माणसं राहायची, पण माणसाला माणूस तवा ओळखायचा. आणि म्या तर काय नेवसे पाटलांची थोरली लेक, मग काय विचारताय माझा तोरा. शेताच्या ढेकळातून सुसाट धावणारा माझा जीव काटा बोचतो काय नाही बोचत काय. झिपऱ्या कपाळावर ठेवून गावाची भटक भवानी जणू म्या. म्या 4 वर्षाची होते तेव्हा आई म्हणायची, अगं सावे, भाकरी टाकायची शिक आता, लगीन करायचे तुझं. पण माझं ध्यान कुठं पिठात, नुसतं चिकुल करण्यातच असायचं. आई लई कावायची, लई म्हणजे लई कावायची. हातात जे मिळल ते घेऊन मारवायची आणि म्या हळू जाऊन दादाच्या मागं लपायचं. चिचा काढणं म्हणा नाहीतर जांभूळ काढणं, म्या मोर. एकदा तुटली ना जांबाची फांदी, म्या ओरडले, आयो वाचव, आयो वाचव. म्या नाचतय आणि ओरडतय. माझा आरडाओरडा ऐकून आली नाही मारय आणि तिनं दादाला बी बोलवलं. दादा हसीतच राहिले, पण आई लई बडबड करत होती. लगीन करायची हिचं, लगीन करायची हिचं, लगीन करायची हिचं, लगीन करायची हिचं. झाली हात तुटकी लंगडी तर कोण करणार हिच्याशी लग्न? वज्ज होईल जीवाचं वज्ज. आई चिचा खा, जांभूळ खा आणि पळाली मी तिथून. पण दादाची बी मनात होतं म्हणून माझं पुण्याच्या फुलेंशी लगीन ठरलं. आता मला काय ठावं ते शेठजी कसं, त्यांना चिचा चढता येतं का नाही, हिरीत पोहता येतं का नाही, रातच्या आकाशात चांदण्या मोजता येतात का नाही. मी ऐकलेलं ते बुक वाचणार आणि शाळा शिकणार, पण लगीन करायचं तर नाकाचा शेंडा कसा तुरतुराय लागला. आता आई दादांना सोडून जायचं तर जीवाला घोर तर लागणारच की. पण शहरात जाणार, डांग्यात बसणार नाही म्हणले तरी डोळ्यासमोर चित्र कसं उभं राहायचं. म्या हळू जाऊन त्या शेटजींचं ध्यान बघत होते. आमच्या लग्नात खरं तर लई माणसं जमलेली, म्हणून म्या हळू शेटजींचं ध्यान बघत होते. खरं म्हणजे खरं लई हसायला यायचं, लई म्हणजे लई हसायला यायचं. हसता हसता शिरलं ना लुगड्यात किडा आणि चावला की गचकन. म्या ओरडले, आयो आयो किडा चावतोय, आयो किडा चावतोय. अगं सावे, किडा चावतोय ना, सासरच्या माणसासमोर उद्धार करू नको माझा. किडा चावतोय, जा गपगुमान आता मी काढतो. आयो तू चल, आयो तू चल. म्या नाचतोय आणि ओरडतोय. आलं शेटजी मोर. आमचा आरडाओरडा ऐकून म्हणलं आईला, आओ पोरगी असली म्हणून काय झालं, किडा बी तिला चावतोच ना, जा बघा काय झालंय तिला बघा.
लुगडं माग म्या पुढं, लुगडं माग म्या पुढं, काढला तो किडा. पण शेटजीच्या बोलण्यानं जीव नुसता फुलला बघा. ते माझं आपलं पती परमेश्वरच. धन्यवाद.